स्वामी समर्थ महाराजांचे अनुभवसिद्ध उपाय, सेवा व तोडगे. स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे. अनुभवसिद्ध उपाय. स्वामी समर्थांच्या या उपायाने कितीतरी संसार, कुटुंब आज मार्गी लागले आहेत. स्वामींची प्रचिती आलेली आहे. ज्याच्या घरामध्ये सतत कटकट होते, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात, नंतर त्याचे रूपांतर वादामध्ये होते, नवरा ऐकत नाही, कटकट करतो, अपशब्द बोलतो, पती पत्नीमध्ये सारखे भांडणे होतात, सासू सुनेचे पटत नाही, घरात सतत कोणाचे ना कोणाचे वाद होत असतात, घरामधील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचे ऐकत नाही, मोठ्यांचा अनादर करतात, अभ्यास करत नाही, घरामध्ये सतत भांडे पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू सारखे खराब होत असतील तर ह्या नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहेत. यावरून एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोष मुक्त होऊन मन शांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागेल. घरातील माणसे एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. नवरा बायकोमध्ये एकोपा येईल. चला तर मग हा उपाय कोणता आहे? स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरू करायला हरकत नाही. अगदी अनुभवसिद्ध हा उपाय आहे. तर त्यासाठी आपल्याला 2 अगरबत्ती, पाण्याने भरलेला ग्लास आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो लागेल. शांत जागेत बसून स्वामी महाराजांची प्रतिमा समोर ठेवा. जर उपलब्ध असले तर 2 अगरबत्त्या लावा आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करा. आपल्या घरातील समस्यासाठी चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी इत्यादी स्वामी महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करा. अगरबत्ती हे ऑर्गेनिक वापरा, केमिकलयुक्त अगरबत्ती वापरू नका, आरोग्यासाठी योग्य नाही. जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावरून फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका. हे पाणी घरामध्ये सर्वजण पित असलेल्या पाण्यात मिक्स करा. हे उपाय 21 दिवस नियमितपणे करा. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. तुम्ही स्वामी महाराजांची आरती किंवा स्तोत्र देखील वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसतील. 3 दिवसात घरातील वातावरणातील थोडे प्रसन्न होऊ लागेल, चिडचिड कमी होऊ लागेल आणि मुले थोडे ऐकायला लागतील. 21 दिवसात घरातील वातावरण लक्षणीय बदल दिसून येतील, भांडणे कमी होतील, मुले हट्टीपणा कमी करतील आणि नवरा शांत व्हायला लागेल. 41 दिवसात घरात वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. तुमची ही स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
महत्त्वाचा उपाय व तोडगे. घरात दीप प्रज्वलित संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवघरात दिवा लावा. तिन्ही वेळा दीप प्रज्वलित करताना घोर कष्ट द्वारण स्तोत्राचे पठण करा किंवा तारक मंत्र 11 वेळा म्हणा. ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती गोळा करा आणि ती घरात फुंकर मारा. यामुळे घरातून वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. कालभैरवाष्टक रोज किंवा नियमितपणे कालभैरवाष्टक 3 वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेली विभूती घरातून फुंकर मारा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि टोना टोटके दूर होतील. अनुभवसिद्ध उपाय आहे. नंबर 1, दीप प्रज्वलित दररोज सकाळ आणि संध्याकाळ घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे दिवा लक्ष्मीचे कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. नंबर 2, दही भात उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्यावर हळदी कुंकू टाका. हा कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेला प्रवेश करते. नंबर 3, जेवणाचा घास रात्री जेवताना थोड्या जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुदोष, वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरातील सुख शांती नांदते. नंबर 4, गोमूत्र शांत. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्याला गोमूत्रात टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. नंबर 5, नारळ पूजन. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतेचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवतांना त्रास होऊ शकतो. गाय माता पूजन. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. त्यामुळे गायीला हाकलून लावू नये. गायीला अन्न आणि गूळ द्या. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर 7, प्राणी मात्र पूजन. घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्या. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुख शांती नांदते. नंबर 8, पाणी दान. पाणी केल्याने दान पाणी मागणाऱ्यांना पाणी द्यावे. उन्हात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हा महापुण्य आहे. गरजूंना मदत. रस्त्यावरील वृद्ध, गंधर्व, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यासारखे पुण्य कमवायची संधी क्वचितच मिळते. झाडाची काळजी. 10 महिन्यात झाडाची काळजी घ्यावी. झाडाला पाणी द्यावे आणि त्याला स्वच्छ ठेवावे.
मीठ दान. सायंकाळी घरातून मीठ, पैसा आणि झाडू देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. दूध आणि दूधजन्य पदार्थ दान. सायंकाळी घरातून दूध आणि दूधजन्य पदार्थ देऊ नये, कारण गाई लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गायीचे उत्पादन आहे. देवघराची रचना. देवघरात विनाकारण सही स्थापन ठेवू नये. देवघरात डावीकडे कलश, त्यावर नारळ आणि शेंडे असलेला ठेवावा आणि उजवीकडे दीपक ठेवावे. स्वामी समर्थांचा उपाय आणि तोडगे. कामावर जाताना कामाचा भंबरा करू नये, अन्यथा कामात विचलित व्हाल. उपवाशी पोटी कामावर जाऊ नये, काही तर खाऊनच बाहेर पडा. नंबर 15. उत्साह राहण्यासाठी एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सायंकाळी आंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र 20 मिनिटं म्हणावा. नंबर 16. पती पत्नीमधील प्रेम वाढण्यासाठी एखाद्या बहिणीला तिचे पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचे संकल्प करावा. नंबर 17. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या 3.5 पीठाचे दर्शन घेऊन देवीचे अभिषेक करावा आणि खणा नारळाच्या देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, जवळची सप्तशृंगी हे देवीचे 3.5 पीठ आहेत. नंबर 18. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. नंबर 19. इच्छा पूर्ण करण्यासाठी रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि 5 प्रदक्षिणा घालावेत, आपले इच्छा पूर्ण होतात. नंबर 20. कामात यश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगावा. नंबर 21. रात्री शांत झोपण्यासाठी रात्री भीतीदायक प्रसन्न स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेल्या तांब्याचे भांडे ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. नंबर 22. सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी सुरुवात करण्यापूर्वी ड्रायव्हिंग सीटला हात लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे आणि नंतरच ड्रायव्हिंग सुरू करावी. पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल व्हावे आणि उदबत्ती लावावी. नंबर 23. दुकान बंद करताना, दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करावा.
नंबर 24, निरोप घेताना कोणाचेही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये. नंबर 25, घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याची सवय टाळा. नंबर 26, बांधकाम करताना घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेचे शुद्धीकरण करून घ्या. नंबर 27, देवी देवतेचे दर्शन. दरवर्षी आपल्या कुलदैवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवारावर दर्शन घ्यावे. घरात शुभकार्य संपन्न झाल्यानंतर दर्शन घ्यावे. नंबर 28, आत्मबल वाढवण्यासाठी कुलदैवतेचे नित्य उपासना करावी. नामस्मरणाने आत्मबल वाढते आणि संकटाचा सामना करण्याचे धैर्य अंगी येते. इतर उपाय: घरात नियमितपणे धूप आणि दीप लावा. गायत्री मंत्राचा जप करा. हनुमान चालिसाचे आणि रामरक्षा स्तोत्राचे पाठ करा. दर गुरुवारी गुरुवार व्रत करा आणि गुरुजीची पूजा करा. गुरुजींची पूजा करा. दर शनिवारी शनिदेवाला तेल आणि उडीद अर्पण करा. दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. दर महिन्याला अमावस्याला आणि पौर्णिमेला पितरांसाठी पिंडदान करा. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना काय करावे? उत्तर, श्रीयंत्र बाळगावा आणि उपाशी पोटी जाऊ नये. प्रश्न, एखाद्या स्त्रीला तिचा पती त्रास देत असेल तर काय करावे? उत्तर, तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. प्रश्न, देवीच्या 3.5 पीठाचे दर्शन घेण्याचे फायदे काय आहेत? उत्तर, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि उद्योगधंदा व्यवसायातील बरकत येते. प्रश्न, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा उपाय काय आहे? उत्तर, पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. प्रश्न 5, इच्छा पूर्ण करण्याचा मंत्र काय आहे? उत्तर, रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे आणि 5 प्रदक्षिणा घालाव्यात. स्वामी समर्थांचा उपाय आणि तोडगे. घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनते. स्वामी महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्र पठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. स्वामी उपासनेमुळेच घरातील सदस्यांमधील वाद आणि कलह कमी होतात आणि प्रेम आणि बंधुभाव वाढतो. मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात. नंबर 2, आर्थिक परिस्थिती सुधारते. स्वामी महाराज धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात. स्वामी उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. नंबर 3, वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. स्वामी उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात.
नजर दोष आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. नंबर 4, आरोग्य सुधारते. स्वामी उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. रोग आणि त्रासापासून मुक्त मिळते. नंबर 5, इच्छा पूर्ण होतात. स्वामी महाराज भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. मन शांती आणि आनंद मिळतो. स्वामी समर्थांच्या कृपेने घरातील दोष.